शाळगावच्या सुरेश मुळीक यांचे ज्योतिबा खेट्यासाठी 100 किलोमीटर लोटांगण. SANGLI च्या कडेगाव तालुक्यातील शाळगाव सिद्धनाथ मंदिराचे पुजारी सुरेश मारुती मुळीक महाराज यांनी दख्खनचा राजा श्री ज्योतिबा देवाच्या खेट्यासाठी 100 किलोमीटरचे अंतर लोटांगण घालत केवळ 12 दिवसात पार केलंय. रविवारी माघी खेट्याच्या पहिल्या दिवशी त्यांनी श्री ज्योतिबा देवाचे भक्तिभावाने दर्शन घेतले. सुरेश मुळीक हे ज्योतिबा दर्शनानंतर पुढे आदमापूर येथील श्री बाळूमामाच्या दर्शनासाठी लोटांगण घालत जाणार आहेत. अशा रीतीने शाळगाव, ज्योतिबा डोंगर, आदमापूर असे तब्बल 136 किलोमीटर अंतर ते लोटांगण घालत पार करणार आहेत. शाळगाव येथील सुरेश मुळीक महाराज हे येथील श्री सिद्धनाथ मंदिराचे पुजारी आहेत. त्यांचे कुटुंब वारकरी संप्रदायी आहे, त्यामुळे विविध देवदेवतांबद्दल त्याच्या मनात अपार आदरभाव आणि भक्ती आहे. ते ज्योतिबा देवाचे मोठे भक्त आहेत. त्यामुळे त्यांनी ज्योतिबा देवाच्या पहिल्या खेट्या दिवशी वाडी रत्नागिरी कोल्हापूर येथे ज्योतिबा देवाचे तसेच तिथून पुढे आदमापूर येथील श्री बाळूमामाचे दर्शन घेण्याचा संकल्प केला. त्यासाठी त्यांनी 4 फेब्रुवारीपासून शाळगाव येथील सिद्धनाथ मंदिरापासून वारकरी संप्रदायातील आपल्या 10 ते 12 सहकाऱ्यांसह प्रवास सुरू केला. शाळगाव, विहापूर, शिवाजीनगर, कडेगाव, अंबक, देवराष्ट्रे इत्यादी तसेच इस्लामपूर, चिकुर्डे, लाडेगाव, बहिरेवाडी, गिरोली असा 12 दिवस लोटांगण घेत यमाई मंदिर, ज्योतिबा मंदिरापर्यंत आज रविवारी माघी खेट्याच्या पहिल्या दिवशी पोहोचले. तर वाटेत लागलेल्या अनेक गावातील लोकांनी मोठ्या उत्साहात लोटांगण घेत निघालेल्या सुरेश मुळीक महाराज यांचे स्वागत केले. काही दानशूर लोकांनी रात्रीच्या वेळी त्यांची आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या मुक्कामाची, भोजनाची मोफत सोय केली. सुरेश मुळीक महाराज यांचा गेल्या 7 वर्षांपासून लोटांगण घेत देवतांचे दर्शन घेण्याचा उपक्रम सुरू आहे. यंदाचे हे 8वे वर्ष आहे. आत्तापर्यंत त्यांनी शाळगाव ते म्हसवड येथील श्री सिद्धनाथ मंदिर सलग 4 वर्ष, शाळगाव ते पंढरपूर श्री विठ्ठल मंदिर 1 वर्ष, धाराशिव येथील सिद्ध सोनार येथील सिद्धनाथ मंदिर 1 वर्ष, शाळगाव ते गाणगापूर श्री दत्त मंदिर येथे 1 वर्ष, तर यंदा शाळगाव ते ज्योतिबा आदमापूर असे लोटांगण घेत दर्शन घेण्याचे सुरेश महाराज यांचे हे 8वे वर्ष आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.